नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलेची यादी प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, सार्वजनिकरित्या प्रसिद्ध झाल्या आहेत आणि हळूहळू सर्व जिल्ह्यांच्या याद्या प्रसिद्ध होणार आहेत मित्रांनो. आणि या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे कशा पद्धतीने आपण बघायचे आहे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आणि या संदर्भात सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, ज्या जिल्ह्याची यादी प्रसिद्ध झाली आहे तो जिल्हा कोणता आहे आणि तुम्ही या याद्या मोबाईलवरून कसे बघायचे आणि कोणता जिल्ह्याची यादी बघायला भेटणार आहे, या याद्यामध्ये काय काय अपडेट दिलेले आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी ही जी लाभार्थी यादी आहे वार्डनुसार प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही कोणत्या वार्डमध्ये राहता त्यासमोर डाउनलोड ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या वार्डची यादी तुम्हाला डाउनलोड करायची आहे. यादी डाउनलोड झाल्यावर या यादीत तुमचं नाव दिसणार आहे का हे बघायचं आहे. आता ही यादी आहे मित्रांनो, धुळे जिल्ह्याची प्रसिद्ध झाली आहे, परंतु लवकरच सर्व याद्या प्रसिद्ध होणार आहेत, यावर काम चालू आहे. परंतु सर्व महिला लाभार्थी येथे समजून घ्यायचं आहे आणि यामध्ये जे नाव असतील किंवा बँक डिटेल असतील हे सर्व तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. आधार नंबर बरोबर आहे का आणि मोबाईल नंबर बरोबर आहे का, IFSC code, तुमचा अकाउंट नंबर बरोबर आहे का, सर्व डिटेल्स बरोबर आहे का हे सर्व पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. जर काही त्रुटी असेल त्यामध्ये तुम्हाला एडिट करता येऊ शकते. लवकरात लवकर धुळे जिल्ह्याची जे कोणी लाभार्थी असेल महानगरपालिकेअंतर्गत येणारी त्यांना या याद्या चेक करून घेणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, सर्व जिल्ह्याच्या याद्या प्रसिद्ध होणार आहेत आणि त्या जिल्ह्याच्या याद्या आपल्या चॅनलवर लवकरात लवकर येतील. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो.